नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, या 2-3 दिवसामध्ये बऱ्यापैकी रेट थोडेसे वाढलेले आहे आणि अनेक शेतकरी विचारतात की यापुढे रेट कसे राहतील. रेटचं असं एक्झॅक्ट कोणालाच सांगता येत नाही, परंतु माझा जो रेटबद्दल अंदाज आहे, भावाबद्दल, अद्रकच्या भावाबद्दल, त्याच्याबद्दल मी एक थोडंसं व्यक्तिगत मला जे वाटतं ते मी सांगू इच्छितो तुम्हाला. रेट कोणती आपल्या शेतीमालाचं रेटचं जे आहे समजा, तर ती एक मानसिकता आहे. म्हणजे काय की अद्रकच्या भावामध्ये शक्यतो शासन हस्तक्षेप करत नाही, त्याच्यामुळं हे भाव कदाचित टिकून राहिले असं मला वाटतं. कारण हेच भाव जर कांद्याचे किंवा इतर कोणत्याही पिकाचे जर झाले तर त्याच्यात हस्तक्षेप होतो आणि नंतर मग ते भाव पडायला सुरुवात होती. त्याच्यामध्ये एक शेतकऱ्यांचा सुद्धा एक महत्वाचा रोल याच्यामध्ये मला दिसून आलाय की एक खाणाऱ्याची सुद्धा एक मानसिकता आहे समजा की हा बुवा रेट वाढलेले या, काही अडचण नाही, कोणी त्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही, काही नाही, काहीच नाही. कारण एखाद्या गोष्टी कांद्याचे जर रेट वाढले तर लगेच चर्चेत येणं वगैरे असं अद्रक पिकात होत नाही आणि ते होत नाही, त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा खरंच फायदा होतोय. तर असं जर प्रत्येक पिकात झालं तर निश्चितच शेतकरी इतरही जे आपले अन्नधान्य, कांदा, बटाटे, वांगे जे काय असेल, भाजीपाला असेल, तर याच्यातही चांगले रेट आपल्याला टिकून ठेवायला मदत होऊ शकते. त्याच्यात थोडंसं असं आहे की ते पीक काढणीला आलं की त्याच वेळेस काढावं लागतं, त्याच्यामुळे आपल्याला नाविलाज असतो. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक प्लस पॉईंट असा झाला, खरं म्हणजे रेट टिकवण्यामागे स्वतः शेतकरी सुद्धा खूप कारणीभूत आहे. जसं की शेतकऱ्यांनी समजा आता ह्या पिकाला थांबते तर आज नाही काढायचं तर आपण 2 महिन्यानं काढू शकतो किंवा 5 महिन्यापासून अद्रक ते आपण 1.5 वर्षापर्यंत कधी काढू शकतो. तर रेट ज्या ज्या वेळेस उतरले त्या त्यावेळेस शेतकऱ्यांनी सरळ थांबून घेतलं, अद्रक देणं बंद केली. मार्केटमध्ये सप्लाय कमी झाला आणि डिमांड वाढली की मग रेट निश्चित पुन्हा वरती जातात. अगदी सेम त्याच पद्धतीने सगळं होऊ लागलं, म्हणून गेल्या 2 वर्षापासून रेट टिकून आहे. जर अशाच पद्धतीने कंटिन्यू जर चालत राहिलं तर मला नाही वाटत की रेट खूप खाली येतील म्हणून. पुढच्या वर्षी सुद्धा आता ह्या स्थितीमध्ये जर आता ह्या दिवसामध्ये रेट वाढली की दरवर्षीचं गणित हे सांगतं की बेण्याच्या वेळेस ज्यावेळेस रेट वाढतात त्यावेळेस दुसऱ्या वर्षी सुद्धा अद्रकला भाव चांगल्या पद्धतीने मिळतो. तर आता ह्या वर्षी देखील लागवड खूप वाढणार आहे, त्यात काही शंका नाही, परंतु अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं जर माल निघाला तर मात्र आपल्याला रेट चांगलेच मिळतील.
व्यापारी पण खूप झाले मित्रांनो. पहिले व्यापारी कमी होते, त्याच्यामुळे त्यांच्यात पण कॉम्पिटिशन नव्हतं आणि व्यापारी वाढल्यामुळं तो एक शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ लागला. जागेवरून काढून घेऊन जाणं आणि नवीन नवीन बाजारपेठा जे व्यापारी शोधताय त्याच्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ लागला. आणि एक्सपोर्टला कुठं बंदी नाही यायला आणि एक्सपोर्टला बंदी नसल्यामुळं बाहेर पण खूप आता नवीन नवीन एक्सपोर्टर जे एक्सपोर्ट करताय त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला रेट टिकवण्याला बराच फायदा होऊ लागला. आता बेण्याचं एक साधारण 8,000 पर्यंत रेट राहतील असं वाटत होतं, परंतु ते रेट देखील आता वाढण्याची शक्यता आहे. आणि रेट या दिवसात वाढले की मी म्हटल्याप्रमाणे थोडंसं दुसऱ्या वर्षी सुद्धा आपल्याला रेट चांगलाच राहतो. मित्रांनो, अनेक शेतकरी हे सुद्धा विचारतात की आता आमच्याकडे पाणी नाही, या दिवसात बियाणं काढलं चालेल का? म्हणजे आज तारीख आहे साधारण 5 मार्च, तर तुम्ही निश्चित बियाणं आता काढू शकता. पाला जर पूर्णपणे बसला असेल तर बियाणं काढायला काहीच अडचण नाही. बियाणं ज्यांच्याकडे पाणी आहे आणि पाला उशिरा बसलेला आहे त्यांनी अजून थांबलं तर चालतं. साधारण मार्च एंड पर्यंत म्हणजेच 1 एप्रिल पर्यंत सुद्धा आपण काढू शकतो, काही अडचण नाही. परंतु ज्यांच्याकडे पाणी नाही आहे त्यांनी मात्र काढा. पाणी नसणं म्हणजे जमिनीच्या पोटात ओलावा राहतोच, पाणी नसणं म्हणजे खूप अति कडक जर होऊन जात असेल तर मात्र मग तुम्हाला काढून घ्यावं लागेल. कारण तुम्ही अतिशय पाण्याचा ताण देऊन आणि नंतर पाणी जर दिलं आणि त्यानंतर जर बियाणं काढलं तर बियाणाला कोंब येतील आणि खूप मोठे प्रॉब्लेम मग आपल्याला खोडताना ते येतात, जर्मिनेशनला पण प्रॉब्लेम येतात. दुसरी महत्वाची गोष्ट, अद्रक बियाणं ठेवताना दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी म्हणजे त्याला आपण बियाणं निवड ज्या दोन महत्वाच्या गोष्टींसाठी करतो त्या दोन गोष्टी म्हणजे एक कंदकूज त्या बियाण्याला नसली पाहिजे, संपूर्ण चांगलं पोषण झालेलं बियाणं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मुळी, जी आता बियाणं काढताना एकदम पांढरी शुभ्र अशी कटकट वाजणारी जर मुळी असेल तर मग मात्र आपल्या पिळ्यासारखे प्रॉब्लेम येत नाही. आणि पिळ्याचे इतरही खूप कारण आता आपण कोणी म्हणतं कॅल्शियमची कमतरता, कोणी म्हणतं पोषणचा अभाव, तर खूप साधारण आता 20 वर्षाचा मी सर्वे केल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की पिळा खूप वर्षापासून आहे. म्हणजे आता जुने जे लागवड करणारे काही वडीलधारी माणसं त्यांना देखील मी विचारलं आणि त्यांचं देखील म्हणणं आहे की पूर्वी पण पिळा यायचाच, त्याचं एक्झॅक्ट कारण तर नाही, पण हे दोन कारण मात्र 100%, इतर काही इतर कारण असू शकतात पण हे दोन कारण 100% पिळायला कारणीभूत. एक, मुळी जर खराब झालेली असेल, व्यवस्थित पोषण नाही झालं तर ते, आणि दुसरं कॅल्शियम बोरॉनची कमतरता असल्यावर पान आत वाढलं गेलेलं पिळा येऊ शकतो. हे दोन मुद्दे तुम्ही बघून आणि निश्चित तुम्ही बियाण्याची निवड करा. घरच्या प्लॉटमधलं देखील चांगलं असेल तर ते निश्चित वापरा. आणि रेटबद्दल देखील थोडंसं आपल्याला शासन हस्तक्षेप करत नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला निश्चित रेट चांगले मिळत आहे. आणि तोच फायदा आपल्याला पुढच्या वर्षी देखील होईल अशी अपेक्षा आपण बाळगू. तर मित्रांनो, ही माहिती इतर शेतकऱ्यांसाठी देखील खूप महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की पाठवा. आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.